रस्त्यावर सहजपणे दिसणाऱ्या चार अशा गोष्टी ज्यांचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल की या एक खूप मोठ्या स्कॅमचा भाग आहेत. यामुळे तुम्ही सुद्धा या स्कॅमचा शिकार कधी ना कधी 100% झाला असाल, मात्र त्याची जाणीव तुम्हाला आजचा व्हिडिओ बघितल्यावर होईल. नंबर 1, कानातला मळ काढण्याचा स्कॅम. मित्रांनो, तुम्ही असे कानातले मळ काढणारे व्यक्ती तर बरेच वेळा बघितले असतील किंवा कधीतरी तुम्ही सुद्धा यांच्याकडून कान साफ करून घेतला असेल. तर या प्रक्रियेमध्ये स्कॅम असा आहे की सर्वात पहिल्यांदा ती व्यक्ती स्वतःहून तुमच्या जवळ येते आणि कोणतेही चेकिंग न करता डायरेक्ट तुम्हाला सांगते की तुमच्या कानात खूप मळ आहे ज्याला साफ करणे आवश्यक आहे. नंतर तुमचा होकार येताच ते त्यांच्या जवळील टूल्स तुमच्या कानात घालून 15-15 मिनिटे तुमच्या एका कानातून मळ काढत बसतात. पण नीट विचार केल्यावर तुमच्या लक्षात येईल की खरंच सामान्य माणसाच्या कानात इतका मळ असतो का की एक कान साफ करायला 15-15 मिनिटे इतका वेळ लागेल? तर इथेच खरा घोळ असतो. ती व्यक्ती सुरुवातीला तुमच्या कानातला खरा मळ काढते व नंतर ते मळ काढायचे टूल्स एका औषधाच्या बाटलीत घालून त्यातलाच मळ काढून तुमच्या कानात घालते व तोच पुन्हा बाहेर काढून तुम्हाला दाखवते, कारण हा प्रकार तुम्हाला दिसत नसतो. हा स्कॅम जास्त उघडकीस तेव्हा आला जेव्हा एक फॉरेनर भारतात आल्यावर त्याने सुद्धा अशाच एका व्यक्तीकडून कानातला मळ साफ करून घेतला होता. पण सुदैवानं त्याच्या मित्राने या सर्व गोष्टीचा व्हिडिओ काढून घेतला आणि त्यांनी जेव्हा हा काढलेला व्हिडिओ घरी जाऊन बारकाईने बघितला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही व्यक्ती पहिल्यांदा स्वतःहून कानात मळ टाकत आहे आणि तेच पुन्हा बाहेर काढून दाखवते. मित्रांनो, तुम्ही जरी आता युट्यूबवर सर्च केलं इयर वॅक्स स्कॅम तरी तुम्हाला अशा प्रकारचे अनेक डिटेल व्हिडिओ पाहायला मिळतील, ज्यामध्ये काही व्हिडिओजमध्ये तर मोठमोठे मळाचे खडे सुद्धा कानातून बाहेर काढतानाचे स्कॅम दिसतील. नंबर 2, रिक्षा मीटर स्कॅम. हा स्कॅम असा आहे ज्यामध्ये रिक्षाच्या मीटरमध्ये एक विशिष्ट मशीन फिट केलेलं असतं आणि त्याचं एक बटन समोरील रिक्षाच्या हँडलपाशी बसवलेलं असतं. ते बटन दाबताच रिक्षाचं मीटर कंटिन्युअस रिडिंग दाखवायला चालू करते. म्हणजे जरी रिक्षा सिग्नलवर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी थांबलेली असेल तरीही मीटरचं रिडिंग थांबत नाही, ते पुढे चालूच राहतं आणि सोबत रिडिंगची गतीही खूप वाढते. अशा पद्धतीने प्रवाशांकडून गरजेपेक्षा जास्त पैसे घेऊन त्यांना लुबाडलं जातं. तर असा स्कॅम मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चालत होता, ज्याच्या विरोधात लक्षणीय कामगिरी नितीन नांदगावकर साहेबांनी केलेली आहे. त्यांनी अशा रिक्षा चालकांना अनेक वेळा चोप दिला आहे. सोबतच असा मीटर सामान्य नागरिकांनी कसा ओळखावा ही सुद्धा माहिती एकदम डिटेल सांगितली आहे, ज्यामुळे मराठी माणसांची फसवणूक अजिबात होऊ नये.
तर हे बटन दाखवायचं मला, हा वायपरचं बटन आहे. या वायपरच्या बटन म्हणजे हे वायपरसाठी यूज होतं, पण त्याच्यामध्ये मीटर फास्ट करण्यासाठी तर हे बटन लावलेलं आहे. जागेवर 105 रुपये झालेले आहेत. मग फसवताय कोणाला? सर्वसामान्य जनतेलाच फसवताय. मग करायचं काय? अशा रोज रिक्षा तोडणार, जिथे जिथे बटन दिसतील त्या सर्व रिक्षा तोडणार.
ही संपूर्ण माहिती जर जाणून घ्यायची असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, जो तुम्ही आवर्जून बघू शकता. नंबर 3, पायावर कुत्र्याची विष्ठा टाकणे. मित्रांनो, हा आहे भारतात पर्यटनासाठी आलेला फॉरेनर व्लॉगर कार्ल रॉक. याच्या पायावर एक अज्ञात व्यक्ती नकळतपणे कागदात लपवून आणलेली कुत्र्याची विष्ठा टाकते आणि गायब होते. मित्रांनो, हाच आहे या लोकांचा स्कॅम. ही लोक येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांच्या पायावर अशाच पद्धतीने वारंवार विष्ठा टाकत असतात. पुन्हा थोड्या वेळाने तोच व्यक्ती तुमच्या जवळ येतो आणि तुमच्याशी मैत्री करून सांगतो की इथे जवळच एक चप्पल साफ करणारा माणूस आहे, जिथे काही पावलांवरच एक बूट साफ करणारा व्यक्ती तुमची वाट बघत असतो, जो 2 मिनिटात तुमचा घाण झालेला बूट स्वच्छ चकाचक करून देतो.
पण थांबा, ही सर्व गोष्ट फुकट होत नाही, तर हेच बूट साफ करण्यासाठी तुमच्याकडून 2500 रुपयांची मागणी केली जाते. हो मित्रांनो, 2500 रुपये.
How much? 2500. 2500? Yeah, 2500.
मग पुन्हा तो पहिला व्यक्ती तुमच्या जवळ येतो आणि सांगतो की तुम्ही याला 2500 नाही तर फक्त 900 रुपये द्या, कारण तो तुम्हाला फसवतोय आणि तुम्हाला सुद्धा मग 900 रुपये देणे सोयीचं वाटतं. तर अशा पद्धतीने हे स्कॅमर्स पर्यटकांना वेड लावून दररोज हजारो रुपयाचा स्कॅम करत असतात. नंबर 4, धार्मिक स्थळांवरती राशींचे खडे विकणारे स्कॅमर्स. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही मोठमोठ्या धार्मिक स्थळांवरती गेल्यावर तिथे धर्माच्या नावाखाली लुटणारे अनेक भोंदू बाबा सापडतील जे विविध स्कॅम्स करत असतात. अशाच एका भोंदू बाबांचा स्कॅम दाखवून देणारा हा व्हिडिओ इंटरनेटवर आमच्या हाती लागला. इथे हे बाबा राशींचे खडे विकत असतात आणि यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही हा खडा हातात घ्यायचा, त्यावर हे बाबा पाणी शिंपडतात. जर हे पाणी लाल गुलाबी झालं तर तो तुमच्या राशीचा खडा आहे आणि तुम्ही याची अंगठी करून घातल्याने तुम्हाला आयुष्यात तो खूप लाभदायक ठरेल.
मंगल शर्मा रूप सिंह जी, इसकी चांदी की बिट्टी बनाना, इसको इस आंगली में या इस आंगली में पहनना। कौन से दिन पहनोगे? शुक्रवार के दिन। क्यों शुक्रवार?
तर मित्रांनो, इथे एक घोळ आहे. हे पाणी लाल गुलाबी कसं होते? तर तुम्ही बाबांच्या डाव्या पायाच्या बाजूला बघितलं तर तिथे दोन मग आहेत. यातल्या एका मगात पाणी आहे तर दुसरा जो लहान मग आहे त्यामध्ये कोणतं तरी केमिकल ठेवलेलं आहे. पहिल्यांदा हा बाबा तुमच्या हातावर खडा ठेवतो आणि त्यावर पाणी शिंपडतो. नंतर हळूच ती काठी त्या केमिकलच्या डब्यात घालून ती तुमच्या हातावर शिंपडतो. त्यामुळे केमिकल आणि पाणी यांचं रिएक्शन होऊन लाल गुलाबी रंग तयार होतो. तुम्ही मागे रोडवर बारकाईने बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की सेम अशाच पद्धतीचा रंग तिथे तयार झालेला आहे, कारण या डब्यातलं केमिकल हळूहळू थोडंसं बाहेर येऊन तिथे सुद्धा अशीच रिएक्शन झालेली आहे. पण बाबांच्या म्हणण्यानुसार हा शनिदेव महाराजांचा राशीचा खडा आहे, त्यामुळेच हे पाणी गुलाबी होते. मग असं असेल तर मागे रोडवरती शनिदेव कसे पोहोचले? पण मित्रांनो, हे छोटंसं विज्ञान लोकांच्या लक्षात येत नाही आणि ज्यांच्या हातावर हा गुलाबी रंग तयार होतो त्यांना खरंच हा राशीचा खडा वाटतो आणि त्यांना हा 10-20 रुपयाचा खडा हजारो रुपयांना विकण्याचा स्कॅम खूप मोठ्या प्रमाणावर चालतो. मित्रांनो, सर्वच साधू संत असे नसतात, पण मोजक्या अशा या लालची लोकांमुळे पूर्ण धर्माची बदनामी होते आणि लोकांच्या श्रद्धेला तडा जातो. मित्रांनो, या सर्व स्कॅम्सचा अभ्यास करताना चुकून 7-12 हॉटेलचा व्हिडिओ माझ्यासमोर आला आणि त्या व्हिडिओवर जेव्हा मी क्लिक केलं आणि त्यातले कमेंट पाहून मी थक्क झालो, कारण त्यातले बहुतांशी कमेंट्स हे निगेटिव्हच होते. मग माझ्या डोक्यात विचार आला की हे हॉटेल खरंच लोकांसोबत स्कॅम करत आहे का या मराठी उद्योजकाला बदनाम करण्यासाठी एक षडयंत्र रचलं गेलं आहे? मी या सर्वच प्रश्नांची उत्तरे आणि डिटेल माहिती या स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तो तुम्ही नक्की पहा, म्हणजे आपली पुन्हा भेट तिथेच होईल.